पारू या मालिकेमध्ये आत्ता एक खलनायिकेची एंट्री दाखवणार आहेत. जी मराठीची नायिका आता खलनायिकेच्या भूमिकेत दिसणार आहे. छोट्या पडद्यावर सध्या अनेक मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. TRPच्या यादीत सगळ्यात वर राहण्यासाठी आणि मालिकांचा TRP वाढवण्यासाठी सगळेच निर्माते जोर लावताना दिसत आहेत. मालिकेमध्ये नवीन ट्विस्ट येत आहेत, टर्न येत आहेत. आता जी मराठी वाहिनीवरही लोकप्रिय मालिका पारू यामध्येही नवीन ट्विस्ट येताना पाहायला मिळणार आहे. मालिकेमध्ये नव्या मेंबरची एंट्री दाखवणार आहेत. जी मराठीवरची जुनी अभिनेत्री नव्याने प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे आणि ती खलनायिकेच्या भूमिकेत आपल्याला दिसणार आहे. या मालिकेमध्ये यापूर्वी भरत जाधव यांची एंट्री दाखवली होती, परंतु ती काही काळाने संपवण्यात आली. दिशा मालिकेत खलनायिकेच्या भूमिकेत दाखवली होती, परंतु ती पण साईडलाईन झाली. त्यामुळे नवीन एंट्री दाखवण्यात आलेली आहे आणि ती खलनायिका आहे मन झालं बाजिंद या मालिकेतील कृष्णाची भूमिका साकारलेली श्वेता खरात. पारू मालिकेत आता ती आपल्याला खलनायिकेच्या भूमिकेत दिसणार आहे. मैत्रिणींनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी मालिकांच्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि याबरोबर श्वेता खरात हिच्याबरोबर आपल्याला बिग बॉस 5मधला वैभव चव्हाण दिसला होता मन झालं बाजिंद या मालिकेमध्ये. आता हीच पारू या मालिकेमध्ये खलनायिकेच्या भूमिकेमध्ये आपल्याला दिसणार आहे. आणि त्यावेळी ती एक नायिका होती. नायिका म्हणजेच तिने प्रमुख भूमिका त्या मालिकेमध्ये आणि पॉझिटिव्ह भूमिका साकारलेली होती. आता या मालिकेमध्ये तिची निगेटिव्ह भूमिका दाखवलेली आहे. प्रेक्षकांच्याही कशी पसंतीस उतरते हे आत्ता पाहावं लागणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला मालिकांचे डेली अपडेट पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब.